उबठा गटाचे नेते संजय कांबळे बापेकर यांच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी उपस्थित दर्शवली. या ठिकाणी शिंदे गटाचे यशवंत जाधव, यामिनी जाधव, ॲडव्होकेट सदावर्ते सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरिता.
क्वेश्चन घ्या.
सर, काय सांगाल? तुमच्या लग्नाचं 25 वर्ष तुम्ही पूर्ण करताय, काय सांगाल त्याबद्दल?
आज आमच्या लग्नाचा 25वा वाढदिवस आहे आणि आम्ही ज्या वेळेला लग्न करताना उत्साही होतो तितकाच आनंद आज आम्हाला होतोय. आणि आमचे जे मित्रमंडळी, आमचे नातेवाईक आहेत, ते अतिशय प्रेमाने आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यामध्ये खास करून शिवसेनेचे उपनेते यशवंत जाधव आले होते, माजी आमदार यामिनी जाधव आल्या होत्या, शिवसेना नगरसेवक रामदासजी कांबळे आले होते, शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले, सर्व मित्रपरिवार आला. आमच्या नायर हॉस्पिटलचे डीन डॉक्टर शैलेंद्र मोहितेसुद्धा येऊन गेले आणि अनेक मान्यवर या ठिकाणी आले. आम्ही भारावून गेलो. खरं तर असं वाटलं नव्हतं की एवढी मंडळी आमच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसाला येतील, परंतु अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिले आणि यांचे आशीर्वाद आम्हाला सतत राहतील आणि आम्ही या ऋणामधून मला वाटतं कधीही मुक्त होणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आज आम्हाला दिसून आली आणि आम्ही अत्यंत भारावून गेलो आहोत.
साहेब, काय?
असं या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये एक जीवघेणा अपघात झाला होता मला. मी मुंबईला येत असताना पोलादपूरच्या पुढे आमच्या गाडीने दोन पलटी मारल्या आणि आम्ही चौघं, म्हणजे मी, माझी पत्नी, माझी दोन्ही मुलं, आम्ही त्या गाडीमध्ये होतो आणि दोन पलटी मारूनसुद्धा आमच्या चौघांपैकी एकालाही खरोच आली नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की माझं जे काम आहे, आमचं जे आचरण आहे ते खरोखर चांगलं आहे आणि कुठेतरी आमचं चांगलं काम हे आमच्या उपयोगी पडलं आणि आम्हाला नियतीने जीवदान दिलं. आणि ते जर जीवदान मिळालं नसतं तर कदाचित 25वा वाढदिवस आज मी या ठिकाणी साजरा करू शकलो नसतो. ही एक मोठी आठवण ही माझ्या आयुष्यामध्ये राहील. असं आहे की राजकारण वेगळं असतं आणि एक मैत्री वेगळी असते, नातेसंबंध वेगळे असतात आणि म्हणून वेगवेगळ्या पक्षातले लोक हे मैत्रीपूर्ण, जिव्हाळ्यापूर्ण आमचं रिलेशन असल्यामुळे ते येतात आणि आम्हाला प्रेम देतात. मी जरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये कार्यरत असलो तरी इतर राजकीय पक्षांशी आमचे चांगले संबंध आहेत. स्वतः उद्धवजींनी मला मातोश्रीवर बोलवून घेतलं होतं आणि दुपारी मला शुभेच्छा दिल्या, कारण संध्याकाळच्या व्यस्त कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकणार नव्हते, म्हणून मला मातोश्रीवर बोलवून उद्धवजी आणि रश्मी वहिनी हे दोघांनी आम्हाला आशीर्वाद दिले आणि आम्हाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद.
आनंद वाटला खूप सगळे आल्याबद्दल. सगळ्यांचे मनापासून आभार आहे. असंच आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद असू दे. बस.
नाही, साहेबांना तर आम्ही आनंदाचा क्षण.
आनंद तर साहेबांबरोबर लग्न करून आनंदीच आहे मी. अजूनपर्यंत आज 25 वर्ष आनंदीच आहे. काय हे नाही केलं.
ठीक.
Thank you तुम्हाला सगळ्यांना.
चला, ठीक आहे, thank you.